नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओत तुम्हाला एक वनस्पती दिसत आहे, एक झुडूप दिसत आहे जे माझ्या गार्डनमध्ये लावलेलं आहे. ते खूप दुर्मिळ वनस्पती आहे. ती सध्या कुठेही आपल्याला मिळत नाही किंवा कुठल्या नर्सरीत मिळत नाही. तर तिचे महत्त्व जाणून घ्या. तिला सर्पगंधा असे म्हणतात. आता नाव सांगितल्याबरोबर तुम्हाला साप डोळ्यासमोर आला असेल, तर ती त्यासाठीच तिचा उपयोग होतो. सर्पगंधा म्हणजे सापांपासून आपला बचाव होतो. साप म्हटला की आपल्याला अगदी हृदयामध्ये धडकी भरते. तर सर्पगंधा ही वनस्पती आपल्या आजूबाजूच्या घराच्या आवारात लावा किंवा कुठल्याही भागामध्ये लावा. तर ती लावल्याने साप हे आपल्या आजूबाजूच्या आवारामध्ये कुठेही आपल्याला दिसणार नाही. कारण मला चांगला अनुभव आलेला आहे. कारण मागच्या वर्षी हे माझं स्टोर रूम दिसत आहे, तिथून मोठा साप येत असताना त्याने मागच्या बाजूला त्या साईडला एकही वनस्पती ह्या भिंतीच्या या भिंतीच्या बाजूला एकही झाड नाही आहे, तर त्या साईडला त्याने उडी मारली आणि ह्या साईडला अगदी झाडं असले अस असल्यावरही तो ह्या साईडला आला नाही. तर त्यावरून मी त्याचा अनुभव घेतला की सर्पगंधा ही वनस्पती सापांपासून आपला बचाव करते. तर आपल्या घराच्या आजूबाजूला लावा, कुंडीत लावा, कुठेही लावू शकतात. माझ्या नर्सरीत मी तिचे रोपं देत असते. तर ह्या पहा, ह्या आता पावसाळ्याला आहे तर ह्या कळ्या आलेल्या आहेत आणि हे ते फूल आहे, सर्पगंधाचे हे फूल आहे. हे पहा, पाहू शकता तुम्ही, हे फूल आहे आणि काही फळं देखील आलेली आहे. मी तुम्हाला फळं दाखवते. तर ही पाहू शकता तुम्ही, अशी फळं असतात आणि ही नंतर लाल होऊन खाली पडतात. तर असे ही सर्पगंधा खूप जास्त मोठी होत नाही. तुमच्या शेताच्या आवारामध्ये लावा, शेताच्या बांधावर लावा. त्यानंतर तुम्ही घराच्या आजूबाजूला कुंडीतही लावू शकतात. तर अशी ही वनस्पती खूप उपयोगी आहे. फक्त तिचा उपयोग सापांपासून बचाव करण्यासाठी आपल्याला करता येतो. खूप चांगल्या प्रकारे अशी ही मस्त वाढलेली वनस्पती आहे माझ्याकडे सर्पगंधा. माझ्या नर्सरीमध्ये ती मिळते. कुणाला लाग आवश्यक असल्यास तुम्ही संपर्क करू शकतात. तर अशा ही स सर्पगंधाचे महत्त्व जाणून घेतले. पुढील येणाऱ्या व्हिडिओत अशाच आणखी वनस्पतींचे, दुर्मिळ वनस्पतींचे महत्त्व आपण जाणून घेऊया.